सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आनंदाची गोष्ट म्हणजे आमच्या या पार्टीचा आज वर्धापन दिन आहे. आमच्या या पक्षाला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. एक वर्ष पूर्ण झालं म्हटल्यानंतर एक मोठा कार्यक्रम घेऊन, सभा वगैरे घेऊन पैसे खर्च करण्यापेक्षा या महाराष्ट्र सरकारनं जो महाराष्ट्र जनसुरक्षा म्हणून जो कायदा आणलेला आहे त्याला विरोध करून गोरगरिबांना साथ द्यायची, भारतीय संविधान वाचवण्याचा एक छोटासा प्रयत्न म्हणून आम्ही हा निदर्शनाचा कार्यक्रम ठेवला आणि या कार्यक्रम तुम्ही आला त्या सर्वांचे मी आभार मानतो. आमच्या या आंबेडकरवादी स्वराज पार्टीच्या भव्य निदर्शनाला आमच्या PRPचे नेते बाळासाहेब कांबळे, जनता दलाचे नेते मानगावे साहेब आणि जन आंदोलनचे नेते आमचे ज्येष्ठ बंधू मार्गदर्शक दिगंबर सकल साहेब यांनी पाठिंबा दिला, त्या सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो. या ठिकाणी दोन मागण्यासाठी आपला मोर्चा आहे. एक, महाराष्ट्र जनसुरक्षा कायद्याला विरोध आणि दुसरी म्हणजे त्या तहसीलदार ऑफिसमध्ये संजय गांधी योजना म्हणजे विभाग आहे, त्या विभागामध्ये गेले वर्षभर मी बघतोय की म्हाताऱ्या कोताऱ्या माणसांना कागदपत्र पडताळणीच्या नावाखाली इथं बोलवायचं आणि त्यांना इथं बोलवायचं, त्या माणसाला चाला येत नाही, काय नाही, एसटीतनं पडाल्यात, कोण गाडी धडकून चाललाय, कोण चक्करून पडाल्यात, बेशुद्ध पडाल्यात, हे काय विचार न करता या ठिकाणी कागदपत्र घेऊन या लावायचं आणि इथले हरामखोर अधिकारी आमचे त्या म्हाताऱ्या कोताऱ्यासनी वाईट वाईट बोलून घालवतात. लाईट गेल्या कशाला आलायसा मरायला, फुकटचं पैसे खायला पाहिजे तुम्हाला, अशी भाषा वापरतात. त्याच्यावर कोण आवाज उठवत नव्हता. जेव्हा आम्ही प्रत्यक्षात ते ऐकलं त्यांना ठरवलं की आमच्या ह्या निदर्शनामध्ये यांचा एक मुद्दा घ्यायचा, म्हणून हा मुद्द्यासाठी एक आम्ही या निदर्शनामध्ये समावेश केलेला आहे. दुसरा अनेक मुद्दा आहे की ख्रिश्चन बांधवासाठी आमचे जे कार्यकर्ते आहेत की ख्रिश्चन बांधवाचा सैराट करा म्हणणारे गोपीनाथ पडळकर यांची आमदारकी रद्द करा म्हणून ते एक आपण यात मागणी वाढवलेली आहे. आता आपण मूळ मुद्द्याकडे येऊया आपल्या की महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा जे आता आपल्या नेत्याने सांगितलं की भारतीय घटनेत तरतूद असताना काय गरज नव्हती या कायद्याची, पण RSSची पिलावळ असलेली भारतीय जनता पार्टी आणि हिंदुत्ववादी जी संघटना आहे त्यांना उजव्या म्हणतात, उजव्या संघटना, आणि बाबासाहेबाला लोकशाहीला मानणारी जी माणसं आहेत आपण यांना डावी संघटना म्हणतात. म्हणजे डाव्या संघटना त्या भारतीय संविधान रक्षण करणारे आहेत आणि उजव्या संघटना म्हणजेच हिंदुत्ववादी संघटना जी आहेत त्या घटनेची मोडतोड करणारे आहेत. मग गोरगरिबांना न्याय मिळवून द्यायचं त्या घटनेत सगळं असताना की गोरगरीब लोक वर येताना श्रीमंत होतील, सुधारतील, शाळा शिकतील आणि मग ब्राह्मणशाही नष्ट होईल म्हणून त्याने अजेंडा काढला की महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा काढायचा. नाव अति सोपं दिलंय जनसुरक्षा, मग जनतेची रक्षा म्हणतात, पण त्याच्यामध्ये आपली काय रक्षाचा काय संबंध नाही. त्यांनी काय सांगितलं, नक्षलवाद. नक्षलवाद म्हणजे सरकार ज्याच्यावर अन्याय करतं त्या भागामध्ये, आदिवासी भागामध्ये त्याच्या जमीन काढून घ्यायचं, खनिज संपत्ती चोरल्या, जंगल नष्ट करायचं, मग त्याला विरोध करायची टीम तयार होईल, संघटना तयार होईल, ती शासनाच्या विरोधात गोळीबार करणे, मोर्चा आंदोलन करणे असे प्रकार करत असतात, त्याला नक्षली म्हणतात. मग यांनी सरसकट नक्षलवादी म्हणून कारवाई करायचं म्हणून हा कायदा काढला सरसकट महाराष्ट्रात. मग आज मी मोर्चा काढला, यांचा आरोप करा म्हणून आम्ही नक्षली ठरतो. माझ्या आई बहिणीसाठी मी मोर्चा काढला, त्या पेन्शनसाठी. त्यांच्या मनात आलं हा मोर्चा नक्षल्यांचा आहे, जेलमध्ये टाका, तुम्हाला जामीन मिळणार नाही, काय मिळणार नाही, तुम्ही जेलमध्ये 3-4 वर्षे आतच. सरकारला वाटलं दिगंबर सकट भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार फॉर्म भरलाय, माघारी घेण्यात आलाय, दिगंबर हा नक्षलवादी म्हणायचं. संशय आला तर पुरावा काही नाही त्याला, संशय आला की दिगंबरला आतच. म्हणजे ही हुकुमशाही इंग्रजांनी यांनी चालू केलेली आहे. आणि हा कायदा विधिमंडळामध्ये परवाच्या अधिवेशनात पास केला. अत्यंत वाईट वाटतं मला, जनता पार्टीचं वाईट वाटत नाही, आपल्या सॉरी भारतीय जनता पार्टी वाईट वाटत नाही, त्या अजित पवारचं वाईट वाटत नाही, एकनाथ शिंदेचं वाटत नाही, का तर ते सत्ताधारी आहेत, त्यांनी कायदा आणला आहे, ती समोर शत्रू आहेत आपल्या, ती तिघजण, त्याला आपण कधी चढू शकतो, लढू शकतो. पण सगळ्यात वाईट वाटतं की शरद पवारच्या पक्षामध्ये जे जे आमची माणसं आहेत त्यांना मी उद्देशून सांगतोय, शरद पवारला सांगायचं राहू दे, काँग्रेसच्या पक्षामध्ये जे जे आमची माणसं आहेत दलित समाजाची त्यांना सांगतो, विरोधी पक्ष म्हणून उद्धव ठाकरेचा पक्ष काय केला, शरद पवारचा पक्ष काय केला आणि काँग्रेसच्या पक्षानं काय केलं, विरोध केला नाही. हसत खेळत त्यांनी सभागृहामध्ये उगाचच तोंडाला लोणी लावल्यासारखं हा हा कायदा असा आहे तसा आहे म्हटले आणि ते मंजूर केला. त्यांनी कडाडून विरोध करायला पाहिजे होता. काही लोक उठून गेली, उठून गेले म्हणजे पाठिंबा दिला तुम्ही, मग विरोधी पक्ष संपलेत, या महाराष्ट्रातील सगळे विरोधी पक्ष संपलेत. त्यांचं देखील आता उत्तर कार्याचा एक कार्यक्रम मला करावा लागेल. आणि दलित समाजाचे नेते सांगतो, त्या ज्या काँग्रेस शरद पवारचा गट असेल, सतेज बंटी पाटील काँग्रेस असेल आणि उद्धव ठाकरेचा शिवसेना असेल, ह्या पक्षामध्ये तळवे चाटत बसू नका. दलित समाजाच्या नेत्यांनो, ओबीसीच्या नेत्यांनो, ही तुमची लोक जी आहे ती नेते म्हणून जी फिरताय आमदारकीसाठी खासदारसाठी जी फिरताय ही आमची लोक, ही तळवं चाटायचं बंद करा. आणि बाबासाहेबांचा उपकार तुमच्यावर जास्त आहेत, शरद पवारचं नाहीत, लक्षात ठेवा. आहेत काय? बाबासाहेबांनी तुम्हाला संधी दिल्या म्हणून काँग्रेसला संधी देतात, शरद पवार संधी देतोय, उद्धव ठाकरे देतोय. त्या पक्षांना सोडा आणि एकदा बाबासाहेब आंबेडकरवादी विचार संघटनेच्या माध्यमातून एकत्र या आणि या देशात सत्ता घ्या असं मी आवाहन करतोय. कशाला तिची भीक मागत बसलाय तिथं? काळा कायदा केला, विरोध केला नाही त्यांनी. आणि वाईट एवढं वाटतंय की 4-5 दिवस मी बघत होतो, काही पक्ष संघटना दलितांच्या पण उठवणार.
मैताचा कार्यक्रम आहे, जेवणाचा म्हणलं की आमची लोक आलीतच, वाढदिवस आहे म्हटलं की जेवायला आलीतच, लग्न आहे म्हटलं की जेवायला आलीतच हजारानं. आणि 3-4 दिवस मी व्हॉट्सअपवर टाकतोय, तुम्ही जिथं आलाय 50 वर, की तुम्ही 50 नसून तुम्ही 50 लाख आहे असं माझं मत आहे, लक्षात ठेवा. कारण तुम्ही विचारवंत आहात, संविधानाला मानणारे लोक आहात, संविधानाच्या रक्षणासाठी आलात तेव्हा तुमचं या ठिकाणी मी जाहीर जाहीर आभार मानतो. मित्रांनो, हजार माणसं भोकळ आणि भोगस घेण्यापेक्षा तुम्ही एक एक चांगला आहे, ही फार मोठी ताकद असते. बाबासाहेबांनी सांगितल्यात आपल्याला, एक दिवस तुम्ही काय करा, 100 दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखं जगा. तर आपण सगळेजण वाघ आहात, तर तुमचं या ठिकाणी जास्त लांबण न लावता तुमचा आभार मानतो. आणि जनसुरक्षा कायदा हा रद्द झालाच पाहिजे आणि तो केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. या देवेंद्र फडणवीस 70 पिढी जरी आली तरीही आम्ही ऐकणार नाही. रस्त्यावरची ताकद आमची आहे, केंद्रात पोलीस बिलीस त्यांचं असलं तर. आणि मला सांगतो दगड साहेब, यांना झेल नव्या बांधावं लागतील, नव्या, कारण ह्या झेल जुन्या आहेत, त्याच्यामध्ये ठराविक मर्यादितच आरोपी बसतात. पण आम्ही एकदा रस्त्यावर उतरलं, आम्हाला झेल म्हणाले नवीन झेल बांधावं लागतील. तर देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, आंदोलनाच्या माध्यमातून सांगतो की तुम्ही तात्काळ कायदा रद्द करा, अन्यथा या महाराष्ट्रामध्ये तांडव झाले राहणार नाही, इतकंच बोलतो. आणि आंबेडकरवादी स्वराज पार्टीच्या वतीनं तुम्ही सर्वजण या ठिकाणी आभार मानतो. यानंतर आमचे मार्गदर्शक दिगंबर सकट साहेब मनोगत व्यक्त करतील.